तुला माहित नाही तू गेल्यानंतर आमच्या घरात काय झालं. खूप मोठं भांडण झालं असतं जर मी स्वतःवर ताबा ठेवला नसता. त्यांनी आता कोणत्याही मित्राला घरी बोलवायला बंदी घातलीये.
ओ हो, यात राग यायला काय झालं?
तुला कळत नाहीये, बाबांना ही भीती आहे की आपण एकमेकांच्या जवळ तर नाही येणार ना?
ते तर आधीच आलोय. आपल्याला फक्त हा विचार करायचा आहे की आपण एकमेकांच्या जवळ आलोय ते योग्य आहे का नाही.
या मुलाला आधी कुठेतरी पाहिलंय.
तुम्ही त्याला 2-3 दिवस आधीच पाहिलं होतं. इथे आला होता. श्यामलीनी तुम्हाला इंट्रोड्यूस पण केलं होतं.
हां, आठवलं. भिजलेला चिखलाने माखलेला मुलगा.
जेव्हा तो एखाद्या पक्षाची नक्कल करून त्याला बोलवायचा ना, तेव्हा तो पक्षी जिथे कुठे असेल त्याला उत्तर द्यायचा. वेगळाच होता तो. ना खायची चिंता, ना कपड्यांची काळजी.
गप्प का बसलीस आई? ए आई, गप्प का बसलीस?
25 तारखेला झेंबियावरून माझा एक बिझनेस पार्टनर येतोय. तुम्ही मला तर मुलगा देऊ नाही शकलात, आता कोणाला तरी आपलं मूल म्हणायचंच आहे. म्हणूनच श्यामली बाबतीत आम्ही त्यांच्याशी बोललोय.
या प्रकरणाबाबत श्यामलीशी बोलले असता तर.
का तुम्हाला माझ्या बुद्धीवरती शंका आहे? अशा गोष्टींमध्ये आम्ही पोकळ भावनांना कधीच महत्व नाही देत. इतका मोठा निर्णय श्यामलीसारखी बावळट मुलगी नाही घेऊ शकत. निर्णय तर आम्हालाच घ्यायचा आहे आणि आम्ही आत्तापर्यंत जे काही निर्णय घेतलेत ते कधी चुकलेले नाहीयेत.
जर आपल्याला माहिती आहे की आपण एकमेकांवर प्रेम करतो, एकमेकांना आपण आवडतो, इतकं की आपल्याला लग्न करायचंय, बाकीचं अख्खं आयुष्य एकत्र घालवायचंय, तर असं करण्यापासून आपल्याला कोणी नाही अडवू शकत.
तुला काय कोणी?
मला पूर्ण बोलू दे. जर यासाठी आपल्याला पळून जावं लागलं तरीही आपण जाऊ.